हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे. आजपासून मी व्हिडिओ बनवणार नाही. का बनवू? ज्या शेतकऱ्यांसाठी मी व्हिडिओ बनवितो त्या शेतकऱ्यांना मी सहन होत नाही. हां, यांना व्यापारी चालतो, यांना हवामानात फसवणारा पंजाब डख चालतो, यांना तलाठी चालतो जो यांच्या उतार्यामागं पन्नास रुपये खातो, ज्याला दीड लाख रुपये पगार राहतो तरीही तो यांच्या उतार्यात पन्नास रुपये खातो. यांना हरामखोर बँकेवाला चालतो जो कमिशनवर यांना लोन मंजूर करतो वीस हजाराचा आणि त्याच्यात पाच हजार रुपयाची तो पार्टी करतो, पाच हजाराची तो दारू पितो, मुताड पितो यांच्याकडून, तो हरामखोर बँकेवाला यांना चालतो. पण मी चालत नाही. म्हणजे जी खेकडा वृत्ती ना आपल्यात, त्या वृत्तीला मी आता कंटाळलेलो आहे आणि मी शेतकऱ्यावर बोलायचंच बंद करणार आहे आता. का बोलू? हा माझा तुम्हाला मुद्दा आहे आता, का बोलू? हं? अरे शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने नुसतं खाऊन घेतलं सगळ्यांनी, पण त्यांची बाजू घेणारा, आवाज उठवणारा कोणीच नाही. मी बोलतो तर माझं बोलणं आता कडू लागतं. मी आजपासून ठरवलेलं आहे, एक तर व्हिडिओज बनवायचे नाही आणि बनवले तर शेतकऱ्यावर अजिबात बनवायचे नाही. तुम्ही सांगा का बनवू? हं? मला कुटुंब नाही का? मला घर नाही आहे का? मला कोणी बोलत नाही का? लाजा वाटू द्या लाजा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र नाहीये, मी तुमचा बंधू नाहीये, मी तुमचा सखा नाहीये. आणि ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांचंच या व्हिडिओमध्ये स्वागत आहे, बाकीच्यांना आपण हात जोडले आता. तर भावांनो बहिणींनो, हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे. मी आजपासून व्हिडिओ बनवणार नाही. का बनवू सांगा ना तुम्ही मला. मी एवढे तळतळीनं व्हिडिओ बनवतो का बुवा, मी प्रत्येक गोष्टीचे म्हणजे शेतकऱ्याला जे जे लोक त्रास देतात त्या त्या सगळ्यांच्या विरोधात जाऊन व्हिडिओ बनवतो. मला फायदा आहे घ्यायचा? मला लय पैसे भेटते का? तुम्ही सांगा मला काय फायदा काय ह्याचा? काहीच नाही. फक्त माझ्या शेतकरी भावांसाठी मला काहीतरी करायचंय म्हणून मी व्हिडिओ बनवतो. आणि मी ज्या माझ्या भावांसाठी बहिणींसाठी व्हिडिओ बनवतो तेच माझे भाऊ बहीण माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागल्यात. हं? मी शेतकरी म्हणून का? तुम्हाला जर मला नवल वाटतं आपल्या शेतकरी भावांचं बहिणींचं, जर एका एखादा माणूस ज्याला गुंठा वावर नाही, ज्याला शेतकऱ्याची अजिबात काळजी नाही, ज्याला शेतकऱ्याचं अजिबात ज्ञान नाही, ज्याला शेतकऱ्याच्या अडचणी माहीत नाही, फक्त पुस्तकी किडा आहे, पुस्तकात वाचलेल्या अडचणीच त्याला माहिती आहे फक्त शेतकऱ्यांच्या, असा माणसानं जर व्हिडिओ बनवले ना तर त्याच्या व्हिडिओला भरभरून दाद, त्याला वाईट कमेंट नाही, त्याला भाऊ दादा मामा काका करणार. आणि माझ्यासारखा फाटका माणूस आहे म्हणून का? हं? मी गरीब शेतकरी म्हणून का?
नेमका प्रॉब्लेम काय मग? तुम्हाला शेतकऱ्याबद्दल बोलणारी माणसं चालत नाहीत का शेतकऱ्यांनो? मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याच्या अडचणीत जगतो. तुम्हाला ध्यानात येतं का? एक रील लाईफ राहते, रील लाईफ म्हणजे ती टीव्हीत दिसणारी रील लाईफ, आणि एक असते रिअल लाईफ. रील जीवन आणि रिअल जीवन म्हणजे खरोखरचं जीवन मी जगतो आणि मी त्याच्यात ज्या अडचणी जाणवत्यात त्या तुमच्या समोर मांडितो. का बा शेतकऱ्यांना अशा अशा अडचणी आहे, शेतकऱ्यांना प्रत्येकजण खातोच, पण मग आपले शेतकरी आपल्या शेतकरी भावाला जर मदत करीत नाहीत मग काय उपयोग काय व्हिडिओ टाकून, तुम्ही सांगा बरं. आणि का व्हिडिओ टाकावा मी? विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही आहे? मला दुसरा काही कामधंदा नाही का? हम्म अरे मी एक ते या व्हिडिओच्या नाम याच्यामुळे का मला घरचीची बोलणी बसती, तू काय लोकांच्या पंचायती करतो म्हणे, कशाला झक मारायला व्हिडिओ करतो तू? हा बर, आणि तो ह्या व्हिडिओना लोक सुधारणार आहेत का म्हणे? लोकांना जनजागृती होणार आहे का? म्हणजे घरचे जे बोलणे खातो मी तरी व्हिडिओ बनवतो आपल्या भावांसाठी शेतकरी, आणि ते शेतकरी भाऊ काय करतात? काहीच नाही. हम्म काय म्हणजे जे लोक बाहेरच्या राज्यातले लोक जे म्हणते ना का महाराष्ट्रातले लोक म्हणजे खेकडा, कधीच कोणाला वर जाऊन नाही देणार, तशीच परिस्थिती. खेकडा नाही तर काय मग? हम्म तुमचा एक भाऊ शेतकऱ्यासाठी तळमळीनं बोलतो, पण त्याची बाजू घ्यायला कुणीच येत नाही. काय काय गोष्टी सांगायच्या तुम्हाला? हम्म अहो मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्यासाठी बोलतो. मी शेतकऱ्याच्या जीवावर जे जगत आहेत का त्या सगळ्यांना घोडाला येतो. उदाहरणार्थ घ्या, आता तलाठी, तुम्ही जर उतारा काढायला गेले तलाट्याकडं तर तो तलाठी तुमचे दोन रुपये खातोच ना. आणि हेच फक्त मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो का तलाठी आपल्याला खातो, तलाट्याला उतार्याचे पैसे सरकार पगार देत राहतं तरी तो आपल्याकडून सत्तर ऐंशी रुपये उतार्याचे घेतो. हेच फक्त मी सांगतो.
आणि मग ज्यावेळेस मी स्वतः उतारा काढायला जातो ना त्यावेळेस तलाठी मला बोलत नसन का, का तू तर लयच बोंबलं तो, हम्म कर काय करायचं ते. म्हणजे काय होतं मग, जर तुम्ही माझ्या मागं उभेच नाही, मी एकटाच बडबड करतो, तर मग त्या तलाट्याला तोंड कोण द्यायचं? उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, तलाठी आपल्याला बोलत नाही, पण उदाहरण सांगा तुम्ही तुम्हाला. समजा मी बँकेत गेलो, तो काय म्हणन बँकेवाला, तू तर म्हणला का बँकेवाले पैसे लोन मंजूर करायचे पार्ट्या खाते खाते का नाही खाते तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो. मग मी तेच फक्त सत्य परिस्थिती सांगतो. आणि ज्यावेळेस मीच लोन काढायला गेलो त्यावेळेस मला काय म्हणणार तो, आता तर पार्टीच द्यावं लागेल, कारण पुरावा नाही ना पार्टीचा. ही सत्य परिस्थिती आहे, हे खोटं आहे का? तुम्ही जर माझ्या पाठीमागं उभेच राहत नाही तर मी कशाला झक मारायला व्हिडिओ बनवू का? सांगा तुम्ही. व्हिडिओ का बनवायचा? तर आपला जो शेतकरी आहे याला ज्या अडचणी आहेत ह्या जगासमोर आल्या पाहिजे. कुणी का मांडीना. मी दिवसभर ते शेतकरी जीवन जगतो, मी दिवसभर यूट्यूबवरती शेतकऱ्यांचेच व्हिडिओ पाहतो का त्यांना काय अडचणी आहेत भाऊ, आणि मला माझ्या या लहान बुद्धीनुसार त्या तुमच्यासमोर कशा प्रकारे मांडता येते म्हणून मी व्हिडिओ बनवतो. पण आपल्याच लोकांना त्रास जर होत असला माझ्या व्हिडिओचा तर मी का व्हिडिओ बनवू? बरोबर आहे की नाही? किती बरं, कोण शेतकऱ्याला लुटीत नाही, कोण लुटीत नाही? आणि जे लुटीत आहेत का तेच परत काय म्हणते माहिती आहे का, आम्ही शेतकऱ्याचेच पोर आहे. अरे तुम्ही कोणत्या अँगलनी शेतकऱ्याचे पोर आहेत? जर तुम्ही शेतकऱ्याचे पोर असते तर शेतकऱ्याच्या बापाला लुटलं नसतं तुम्ही. हं? तलाठी कोणाचं पोरग आहे? शेतकऱ्याचंच पोरग आहे ना. मग जर तलाठी शेतकऱ्याचंच पोरग आहे तर ते वाळूवाले कोण हप्ता खातं, ठीक आहे. मुरमावाले कोण हप्ता खातं, डबर खडी बिडी त्यांचे कोण हप्ता खातं, ठीक आहे. अरे तू तुला दीड लाख रुपये पगार आहे, तू तीन चुकून दीड लाख रुपये खातो महिन्याला. हम्म मग तू शेतकऱ्याच्या पन्नास रुपयाच्या उतार्यासाठी कशाला मिंदा होतो रे? हे बोललं नाही पाहिजे का?
हे बोलायचं नाही का? बरोबर आहे की नाही? बँकीवाले म्हणायला शेतकऱ्याचे पोर आहे ना, परत काय म्हणणार आम्ही शेतकऱ्याचेच पोर आहे. अरे तुम्ही जर शेतकऱ्याचे पोर आहे, हं? ज्या वेळेस एखादा शेतकरी तुमच्या बँकेत येतो लोन मंजूर करायला, त्यावेळेस तुम्ही त्याचा वीस हजार रुपयाचा लोन मंजूर करता आणि पाच हजार रुपयाची पार्टी त्याच्याकडून खाता, मग तुम्हाला लाजा वाटत नाही का? ही वस्तुस्थिती आहे का खोटं आहे का कसं आहे? परत वरतोंड करून तोच बँकेवाला काय म्हणणार आहे, आम्ही शेतकऱ्याचे पोर आहे. अरे तू शेतकऱ्याचं पोरग असन नसन मला नाही माहिती, पण तुम्ही जशी दारू प्याता का शेतकऱ्याकडून, तसं शेतकऱ्याच्या वावरात पाणी नाही प्यायला. आणि तुम्ही तुमचं फक्त एवढं धोरण आहे, मा मी भारी, माझं कुटुंब चांगलं, सगळं मा घर चांगलं, शेतकरी खड्ड्यात गेला तरी चालेल. परत वर तोंड करून म्हणायचं आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे. यांच्या विरोधात बोलू नको का? बोलू का नको बोलू? व्यापारी काय म्हणतो, मी शेतकऱ्याचंच पोरग आहे, मला माहिती आहे माझ्या वावरात मेथीची भाजी कधी पिकती, मला माहिती आहे मेथीच्या भाजीला कधी खर्च येतो, हम्म मग द्या दहाच्या तीन. अरे तुला जर त्या शेतकऱ्यांना दहाच्या तीन मेथीच्या जुड्या दिल्या ना, तर घरी जायला त्याला भाड्याला पैसे राहत नाही, या भाड्याला पैसे दिल्यामुळं. आलं का तुमच्या ध्यानात? मग अशा कुत्री चोट हरामखोर व्यापाऱ्याच्या वर बोलू नको का? विचार करा ना. चव्वेचाळीसशे रुपये हमी भाव असताना सोयाबीनला हे भाडखाऊ व्यापारी चौतीसशे रुपयांना सोयाबीन खरेदी करीत होते, तेव्हा कोणता मायका लाल बोलला? बोललं का कोणी? मग यांच्या विरोधात बोलायचं नाही का? मी बोलतो, मा चालत नाही आता, हम्म आमचं टोचत आता. आणि असंच करून करून आहे का सगळ्या आपल्या लोकांनी आहे का शेतकऱ्याच्या गंडीत लाकडं घातली. ही सत्य परिस्थिती सांगतो मी तुम्हाला, मी तळतळीचं बोलणं आहे माझं. भावांनो बहिणींनो, शेतकरी आहे ना, शेतकऱ्यासारखं खोडीचं कुणीच नाही, अजिबात नाही.
हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे. आजपासून मी व्हिडिओ बनवणार नाही. का बनवू? ज्या शेतकऱ्यांसाठी मी व्हिडिओ बनवितो त्या शेतकऱ्यांना मी सहन होत नाही. हां, यांना व्यापारी चालतो, यांना हवामानात फसवणारा पंजाब डख चालतो, यांना तलाठी चालतो, जो यांच्या उतार्यामागं पन्नास रुपये खातो, ज्याला दीड लाख रुपये पगार राहतो तरीही तो यांच्या उतार्यात पन्नास रुपये खातो. यांना हरामखोर बँकीवाला चालतो, जो कमिशनवर यांना लोन मंजूर करतो वीस हजाराचा आणि त्याच्यात पाच हजार रुपयाचे तो पार्टी करतो, पाच हजाराची तो दारू पितो, मुताड पितो यांच्याकडून, तो हरामखोर बँकेवाला यांना चालतो. पण मी चालत नाही. म्हणजे जी खेकडा वृत्ती ना आपल्यात, त्या वृत्तीला मी आता कंटाळलेलो आहे आणि मी शेतकऱ्यावर बोलायचंच बंद करणार आहे आता. का बोलू? हा माझा तुम्हाला मुद्दा आहे आता, का बोलू? हं? अरे शेतकऱ्यांना सगळ्या बाजूनं नुसतं खाऊन घेतलं सगळ्यांनी, पण त्यांची बाजू घेणारा, आवाज उठवणारा कोणीच नाही. मी बोलतो तर माझं बोलणं आता कडू लागत. मी आजपासून ठरवलेलं आहे, एक तर व्हिडिओच बनवायचे नाही आणि बनवले तर शेतकऱ्यावर अजिबात बनवायचे नाही. तुम्ही सांगा का बनवू? हं? मला कुटुंब नाही का? मला घर नाही आहे का? मला कोणी बोलत नाही का? लाजा वाटू द्या लाजा. ही सत्य परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला माझ्या बोलण्यात कडूपणा वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल आजीची भाषा कशी झाली, माझी भाषा हीच आहे, फक्त मी बोलत नाही. अरे ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिला ना, हं? आपलेच लोक आपल्याला त्रास कसे देतात माहिती आहे का तुम्हाला? अहो आपल्या शेजारचा जर पलीकडून जर पाटाचं पाणी येतं ना, तर तोच आपला शेतकरी भाऊ आपल्या पाटाच्या पाण्याची चारी बंद करतो. आपलाच भाऊ शेजारचा आपले बांध कोरितो. यांच्यावर बोलायचंच नाही का कोणा? हं? जो बोलतो त्याला तोंडावर घ्यायचं का? त्याच्या नावाने पोटात दुखून द्यायचं का? मी जे बोलू राहिलो का आज हे, याच्या मागे एक वेगळं कारण आहे. ते कारण मी तुम्हाला व्हिडिओत सांगू शकत नाही का बुवा आपल्या एका भावानी मला काय कमेंट केली, त्या कमेंटचा मला किती राग आला आणि किती पश्चाताप झाला. मला माझ्याच पाहुण्या रावळ्याची फोन आली, अरे म्हणे तुम्ही एका एवढे शेतकऱ्याबद्दल तळतळीनं बोलता, कळकळीनं बोलता, आणि तुम्ही ज्यांच्यासाठी बोलता का तेच लोक तुम्हाला काय कमेंट करतेत? हं? मग मी ती कमेंट पाहिली आणि मग मी ती कमेंट डिलीट केली. का असं बोलणं राहतं का? तरीही मी त्या भावाचं नाव सांगणार नाही. का माहिती आहे का? मी शेतकरी आहे आणि शेतकरी हा सहनशील आहे. उदगा नाही उदगा.
फक्त आपल्याकडं फक्त आहे का शेतकरी जगला देश जगन एवढंच म्हणायचंय, पण शेतकऱ्याला आहे का खड्ड्यात घातलेलं आहे सगळ्यांनी. मग नको आता शेतकऱ्यावर बोलायचंच नाही आपल्याला. उद्यापासून तुम्हाला आहे का मी हां धांगड धिंगेचे व्हिडिओ टाकतो, चालन का तुम्हाला? धांगड धिंगा पिक्चरच्या क्लिपा एडिट करतो, भोंगळे भांगळे लोक ते क्लिपा टाकीतो, ते ते पहा तुम्ही आवडीना पहा. तुम्हाला शेतकऱ्याबद्दल बोलणारी माणसं नाही चालणार, शेतकऱ्याच्या अडचणी सांगणारा माणूस तुम्हाला नाही चालायचा. तुम्हाला आहे ना ते ते क्लिपा टाकी तुम्ही आता उद्यापासून, त्याला तर फार गर्दी होईन, लाईकचा पाऊस पडन त्याला, हं त्याला वाईट कमेंट नाही करणार कोणी. का ते आवडतं ना तुम्हाला, हे बोलणं कडू आहे ना. हं तेव्हा भावांनो बहिणींनो, हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे शेतकऱ्यावरचा. बस आपली हौस झाली आता. काय बोलावं आणि किती बोलावं राव. हं घर सोडून जायची वेळ आली माझ्यावर. काय दिवस आहे असं नसतं, ध्यानात ठेवा तुम्ही. मी शेतकरी आहे आणि जे करून तुमच्याबद्दल मी चांगलं बोलन का ते करून हे हरामखोर कुत्रीच्या पोटचे का व्यापारी हे तलाठी फिलटी हे हे नाही बोलणार. ध्यानात राहून द्या, तळतळ माझी फक्त कळून घ्या. हं आणि मी शेतकऱ्यावर बोलतो, माझा काही लय फायदा नाही याच्यात. मी दररोज बोलतो, दररोज. बरं मी सुट्टी देत नाही कोणाला. शेतकऱ्यांसाठी मी कोणा कोणा संग दुश्मनी घेतली? हां पंजाब डकचं मा बांधाला बांधे का? त्या तलाट्याचं मा बांधाला बांधे का? हं सरकारमध्ये बसलेल्या लोकांची माझी वैयक्तिक दुश्मनी आहे का? तुम्ही सांगा, मी का बोलतो? माझ्या शेतकरी भावांना त्रास होतो म्हणून. काही यांच्या संग वैयक्तिक दुश्मनी आहे माझी काही? हां त्यांनी मला अवताला बैल दिला नव्हता का पंजाब डगना, म्हणून मी त्यांच्याबद्दल बोलतो. तलाट्यानं मा उतारा काढून नाही दिला का? पण तिथं जे घडतं, जी सत्य परिस्थिती आहे का त्याच्यावरच मी बोलतो. म्हणजे बोलत होतो, आता नाही बोलणार. का बोलायचं? हा आपला तुम्हाला शेवटचा व्हिडिओ आहे आता. आता आपली हौस झाली, बस. आता विषयच नका घेऊ, वैतागलो मी आता.
हं? मला आहे का जे आपले शेतकरी भाऊ फाशी घेते का त्यांच्यात मला कोणतरी माझ्या जवळचा वाटायचा, त्यांच्या कुटुंबाची काय अवस्था होती हे मला डोळ्यासमोर दिसायचं. म्हणून मी शेतकऱ्याचे व्हिडिओ बनवायचो, म्हणून मी त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या पोरांबद्दल बोलायचो. पण मला काय माहिती आपलेच लोक गांडूळ म्हणून, आपलेच लोकांना आपलेच लोकांचं चांगलं झालेलं देखवत नाही म्हणून. हं? म्हणजे आपल्या लोकांना शेतकऱ्याच्या आपल्या म्हणजे शेतकऱ्या बाकीचे कोणत्याही कुत्रीच्या पोटच्या लोकांनी मध्ये घुसू नये. आपल्या शेतकऱ्याच्या लोकांना शेतकऱ्याबद्दल बोलणारा माणूसच चालत नाही का? हं? मी तळतळीनं बोलतो, मी प्रत्येक विषयावर बोलतो. म्हणजे व्यापारी आपल्याला कसा खातो, तलाठी कसा लुबडितो, बँकेवाला कसा लुबडितो, साखर कारखानदार कसे लुबडितेत, सरकारमध्ये सत्तेत बसलेले लोक कसे लुबडितेत, विरोधातले लोक कसे लुबडितेत, प्रत्येक विषयावर. शेतकऱ्याचा शेजारचा माणूस बांध कसा कोरितो, प्रत्येक विषयावर बोलतो का नाही मी? मग तुम्हाला हे सहन नाही होत का? मग अशा कमेंट वाईट कमेंट करून तुम्हाला काय भेटतं? हं? आणि मी अजूनही तेच सांगतो का जे लोक अशा वाईट कमेंट करतात का ते शेतकऱ्याच्या पोटचेच नाही, अजिबात नाही. म्हणून आहे का म्हणजे मी आता वैतागलो, म्हणून आपला रामराम घ्या. आता शेतकऱ्याच्या पोटचे नसलेले लोकच आपल्या व्हिडिओला वाईट कमेंट करतात आणि त्यांच्या वाईट कमेंटमुळं मी आता पूर्ण वैतागलेलो आहे. म्हणून भावांनो बहिणींनो, हा माझा तुम्हाला एका शेवटचा रामराम आहे. आता मी आजपासून शेतकरी या विषयावर अजिबात बोलणार नाही आणि मी असं बोलूच शकत नाही आता. का मला इतका त्रास झालेला आहे की तुमच्या ह्या कमेंटमुळं, एका आपल्या भावानी, मी त्याला अजूनही भाऊच म्हणतो, त्या भावानी केलेल्या कमेंटमुळं मी माझं मानसिक स्वास्थ्य हल्लेलं आहे. आता किती दिवस सहन करायचं आणि मी का करू? तुमच्यावर व्हिडिओ बनवतो, शेतकऱ्याच्या अडचणीवर व्हिडिओ बनवतो, माझा लय फायदा आहे ह्याच्यात. म्हणून मी आजपासून ठरवलेलं आहे का बुवा शेतकरी ह्या विषयापासून एक तर लांब राहायचं, एक तर व्हिडिओच नाही बनवायचे, आणि बनवले तर शेतकरी ह्या विषयावरच व्हिडिओ बनवायचे नाही. हं? पंजाब डखची माझी वैयक्तिक दुश्मनी आहे का? तलाठ्याची माझी वैयक्तिक दुश्मनी आहे का? कारखानदाराचा माझ्या बांधाला बांध आहे का? सत्तेत बसलेले लोक माझ्या दुश्मनी आहे का? माझ्या पार्टीचे नाही आहे का? का पार्टीचे आहे? तरीही मी त्यांच्या विरोधात बोलतो का तर त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणतेत हे लोक, म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलतो. पण आजपासून मी ठरवलेलं आहे का तुम्हाला कोपरापासून हात जोडायचे आणि शेतकरी ह्या विषयाला पूर्णविराम द्यायचा आणि अजिबात आजपासून व्हिडिओ बनवायचे नाही.
हा माझा शेवटचा व्हिडिओ बस. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.